बंधू आणि भगिनींनो, अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पांना निरोप देण्याचा दिवस. अनंताचे अजून बरेचसे अर्थ आहेत, ते आपण या व्हिडिओत जाणणार आहोत की जे आपल्याला सुख, समृद्धी, आनंद व भरपूर धन प्राप्ती मिळवण्यासाठी जे विचारशुद्धी आपल्याला करावं लागते ते सांगतील. तर गणपती विसर्जन हा उत्सव बऱ्याच ठिकाणी साजरा केला जातो. दहा दिवस आपल्याबरोबर गणपती बाप्पा आनंदाने राहतात. मग त्या काळात आपण जे आचरण विचारण करतो, आहार पद्धतीत बदल करतो, त्याची योग्य सांगता आपल्या मनात गणपतीच्या मानासह योग्य पूजाविधी करून आपण गणपती बाप्पाला निरोप देतो व यावेळेस आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. म्हणजे येणाऱ्या तीनशे साठ वर्षासाठी एक नवीन मनात जागती ज्योत निर्माण करून आपण गणपती बाप्पांना मोठ्या जल्लोषात निरोप देतो. व यावेळेस तुम्ही आपल्या घरातील, परिवारातील लहान मुलांचे चेहरे पाहायचे, त्याचा जो आनंद आहे, उत्साह आहे, तो अनंत विश्वाचा आपल्याला चेहरा दाखवतोय. त्यांचा आनंद बघा, त्यांचा उत्साह बघा, त्यांचा जल्लोष बघा, त्यांच्यातील प्रचंड शक्ती बघा, ऊर्जा बघा, तीच तुमच्या माझ्या आपल्यात आहे. आपण काळाबरोबर या जगताना बऱ्याच गोष्टी विसरलो, ते सर्व परत आपल्याला आठवायचं आहे. आणि खरंच सांगतो मी तुम्हाला, दहा दिवस आपल्या मुलांनी पूर्ण लक्ष बाप्पांवर केंद्रित केलं होतं. त्यांना पूजा करायची, त्यांची आरती करायची, त्यांच्यासाठी सजवायचा पाट, त्यांच्यासाठी अगरबत्ती, हे सर्व सर्व त्यांचं तुमच्यापेक्षा जास्त लक्ष होतं. म्हणजे त्यांनी प्रत्येक गोष्टीत जी गोष्ट मनापासून करायची त्यात किती एकाग्रता केली होती, जी तुम्हाला तुमच्या व्यवसायात, तुमच्या उद्योगात, तुमच्या नोकरीत तुम्ही जे काम करता त्यातही करायची आहे. तर हा सर्व काळ जो आहे दहा दिवसाचा, हा तुमच्या परिवारातील बदल जर तुम्ही बारकाईने बघितले असेल तर जीवनाचा एक नवीन दृष्टिकोन तुम्हाला दिसेल सुद्धा. आणि मी सांगायला हरकत नाही की अनंत म्हणजे अनंत ब्रह्मांड, अनंत मुबलकता, अनंत आरोग्य, अनंत सुरक्षा व अनंत जीवन प्रवाह. अनंत चतुर्दशी म्हणजे तिला अंत नाही. तर गणपती बाप्पा गेले तरी तुम्हाला आनंद, सुख, समृद्धी व आनंद ब्रह्मांडाची एक नवी दिशा दाखवून गेली याचा विचार करा. आणि मी तुम्हाला सांगायला हरकत नाही की स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप व त्यामुळे होणारा अपमान, त्यामुळे येणारी लाचारी, गुलामी, ही होऊ नये हे सुद्धा गणेशाच्या निमित्ताने आपण पूजा करताना आठवत असतो, हे लक्षात घ्या. कारण गणेशांचं म्हणणं आहे, आपण जे होम श्री लंबोदराय नमो म्हणतो यातच गणेशाचं जे रूप आहे त्यात ते म्हणतात की माझे मोठे कान आहे, तुम्ही जास्तीत जास्त गोष्टी ऐका, बोलूच नका, ऐकासुद्धा, त्यामुळे तुमचं ज्ञान वाढेल. आणि माझे जे तीक्ष्ण डोळे आहे ते मी अत्यंत लक्षपूर्वक एखाद्या गोष्टीकडे बघतो, तर तुम्ही लक्षपूर्वक बघा, ती गोष्ट वरवर न पाहता तिच्या अंतरी काय आहे हे जाणा. आणि माझे लांब नाक हे अधिकाधिक तपास करण्याचे, अधिकाधिक शोधक वृद्धी करण्याचे प्रतीक आहे. आणि माझे तोंड अत्यंत लपलेले व ते कमी बोला हे तुम्हाला सांगतंय. अति बोलून तुमच्या ज्ञानाचे वाभाडे काढू नका. तुम्ही कमी बोलाल तर जास्त जाणाल. त्याचबरोबर माझे जे डोके आहे ते एक भव्य दिव्य आहे. ते डोके म्हणजे मेंदूचा भाग आहे व तो अधिक लक्षात ठेवणे आणि एकटे काम करण्यास सक्षम असणे, गणनायक संघ प्रमुख म्हणून पुढे चालणे, नेतृत्व करणे याचा तुम्हाला उपदेश करतो. आणि माझ्या हातातील जो घोडा आहे, हत्तीसाठी वापरण्यात येणारी काठी, ती तुम्हाला सांगते की आपलं जीवन शिस्तबद्धतेने काढा. माझ्या उजव्या हातात दोरी आहे, ती तुम्हाला आपल्या ध्येयासाठी कठोर परिश्रम करा, योग्य पद्धतीने उद्देश निर्माण करा, निश्चित करा आणि कितीही कठीण मानलं आव्हान, कितीही संकट मोठं आलं तरी आपण त्या संकटावर मात करू शकतो, यश मिळवू शकतो, हा विचार आपल्या मनी ठेवा. आणि माझ्या खालच्या उजव्या हातात मोदक आहे, तो स्वतःला बक्षीस द्यायचं आहे आणि स्वतःचं पोषण करायचं आहे. कारण तुम्ही आहे तर हे जग आहे, हे अनंत आहे. तर तुम्ही स्वतःलाही जपायचं आहे, स्वतःला सतत सतत हिंमत द्यायची, प्रोत्साहन द्यायचं की यस, मी करू शकतो, मी हुशार आहे, मी चांगला आहे. स्वतःला कधीही अपमानित करू नका, स्वतःला बक्षीस द्या, स्वतःचं पोषण करा, स्वतःला सामर्थ्य द्या. हेच प्रतीक या मोदकाच्या रूपात तुम्हाला दिसत असेल. व माझ्या खालच्या डाव्या हातात कुऱ्हाड आहे. ही काय सांगते मग? ही कुऱ्हाड काय सांगते की कोणत्याही अडथळ्यांना घाबरू नका, सामना करा, धैर्याने समोर जा, लढा, पळून जाऊ नका. कारण लढले तर संकट संपून जाईल, पळून गेला तर तुमच्या ते डोक्यात असेल, तुम्ही सतत बिहाल, तुमची कार्यवृद्धीत अडथळा येतील.
तर न घाबरता सामना करा. तुमच्याजवळ सर्व आहे. बुद्धी, कल्पना, कौशल्य, सामर्थ्य, शक्ती या सर्व गोष्टीचा आपल्या शिवछत्रपतींसारखा गनिमी काव्याने, युक्तीने उपयोग करून तुम्ही कोणत्याही अडथळ्यावर मात करू शकता. व सर्वात महत्त्वाचं की माझे पोट बघा, ते किती मोठे आहे आणि त्याचा उद्देश काय आहे, हे काय मी तुम्हाला माझ्यातून सांगतो. प्रत्यक्ष माझ्यातून मी तुम्हाला सांगतोय की खा, प्या आणि आनंद लुटा. हा जीवन, या जीवनाचा उद्देश तुम्ही सामर्थ्यशाली बनणे आहे व या सामर्थ्याला जी ऊर्जा लागेल ती तुमच्या पोटातून येईल. ती जी ऊर्जा मिळण्यासाठी खावे, प्यावे आणि त्याबरोबर त्या खाण्यापिण्याचा आनंदही लुटावा. आणि उंदीर, उंदीर काय सांगतो? तुमच्याबरोबर असलेल्या <clears throat> तुमच्या संघटनेत, तुमच्या परिवारात, तुमच्या घरात, तुमच्या मित्रमंडळीत, तुमचं संघ जो आहे, एक विचाराचे जे लोक आहे तुम्ही, त्यात जो कमकुवत सदस्य असेल, जो गरीब असेल, जो कमकुवत असेल वेगवेगळ्या दृष्टीने, त्याचे रक्षण करा. आणि लक्षात ठेवा, अत्यंत अडचणीच्या काळात, अत्यंत महत्त्वाच्या दिवशी तुम्हाला हाच सदस्य, हाच कमकुवत सदस्य यातून बाहेर काढेल. कारण तुम्ही केलेल्या मदतीचे तो सदैव ध्यान ठेवेल आणि ते ध्यान तो कधीही विसरणार नाही. बऱ्याचदा तुम्हाला असं वाटते की आम्ही बऱ्याच लोकांना मदत करतो पण ते विसरून जातात. तुम्ही मदत कोणाला केली याचं लक्षात घ्या. योग्य व्यक्तीला, गरजूवंताला जर तुम्ही मदत केली असेल तर ती कधीच विसरल्या जाणार नाही. तर ओम श्री लंबोदराय नमो या विचारातच मी माझं अवघरूप तुमच्यासमोर मांडलेलं आहे. व या अनंत ब्रह्मांड यातील संपत्ती, सामर्थ्य, समृद्ध जीवन तुम्हाला पा मोठ्या नियोजनानं, वैचारिक दृष्टीनं, बुद्धीनं मिळवायचं आहे. व हे सर्व करताना तुम्ही हे सर्व अनंत उपलब्ध आहे. तुमच्याकडं प्रचंड श्रीमंती, प्रचंड मुबलकता, प्रचंड आरोग्य, प्रचंड भविष्य, अनंत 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 त्याला मर्यादा नसलेली गोष्ट तुमच्याकडे उपलब्ध आहे. हे बघा, एक टोमॅट्याचं बीज हजारो टोमॅट्यांना निर्माण करतंय. एक झाडाचं बीज हजारो फळांना, फुलांना, सावलीला निर्माण करतं. एक बीज त्यात किती अनंत साठवलेलं आहे. एक बीज त्यात संपूर्ण विश्व सामावलेलं आहे. व हे बीज तुमच्यात आहे. अनंत आहात तुम्ही. म्हणून अनंत चतुर्दशीला मला निरोप देताना स्वतःच्या अनंततेला विसरू नका बंधू आणि भगिनींनो.
आणि मला या अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने हाच संदेश द्यायचा आहे आपल्याला की मला समजून घ्या आणि हे जीवन एक एक पाऊल अत्यंत सामर्थ्यानं, मेहनतीनं, समृद्धीनं, चांगल्या विचारानं सदैव चालत राहा. संकट, विविध गोष्टी आपल्या जीवनात येत असतात, त्यावर मात करा, पुढे चला, पुढे चला. आणि हाच संदेश देऊन मी इथे थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.